रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. आज 13 मे आणि आज लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव, खासदारकीचं इलेक्शन आहे आज. तर आम्ही दोघं आता वोटिंग करायला चाललो आहे, मी आणि माझी मिसेस. हां, आम्ही दोघं जण वोटिंग करायला चाललो आहे. आम्ही वोटिंग करायला जातो आहे, तुम्ही वोटिंग करा. आता निघालो आम्ही वोटिंग करायला. जय लोकशाही. रामकृष्ण माऊली. आता आपण वोटिंग बूथवर आलेलो आहे. आता आपली स्लिप आपण या ठिकाणी घेऊ आणि वोटिंग करायला जाऊ.
काय बातम्या टाकता काय?
हां, या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपला नंबर शोधला आहे. कृष्ण हरी माऊली. आम्ही या ठिकाणी वोटिंग केलेले दोघांनी. आपणही वोटिंग करा, लोकशाही विजयी करा. आम्ही लोकशाहीसाठी मतदान केले, आपणही मतदान करा आणि आपला हक्क वाजवा. जय लोकशाही.